चला इकडे बैल पडलाय विहिरीमध्ये, तिकडे चाललोय आपण. चला कसा काढायचं बाबा, बेकार पडलाय. तर मित्रांनो आपल्या झापवरती जे चुलते राहतात ना, त्यांचा बैल विहिरीमध्ये पडलाय. बांधावरून जाताना कुत्र्याने बिचकवल्यामुळे तो बैलाने विहिरीत उडी मारली. चालते मित्रांनो, तोच आपण बघूयात कसा काढण्यासाठी चाललोय आपण. बघू किती माणसंच काढायला. तर चला तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा इकडे समोर आपली विहीर आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला ती विहीर पण दाखवली मी. आपण अशी घाई गडबडीत चाललो मित्रांनो. हे बघा, हा आपला असा नागमोडी छोटासा रस्ता झापाकडे जाणार. चल तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. बघा मस्तपैकी असा हा रोड. तर बैलाने एक डुबकी घेऊन वर आला होता. बघा तर मस्तपैकी चराटा लावलेत, कासरे लावलेत आणि वर विहिरीचं पाणी कठाणी लगतच आहे म्हणून बरा झाला आहे, नाहीतर मग खूप वैताग झाला असता. तर बैल आहे ना पाण्यात आहे तोपर्यंत हलकू लागत होता, परंतु वर घेतल्यानंतर आम्हाला चार जणांना काही वर खेचत नव्हता बैल. त्याच्यामुळे अजून दोन तीन जणांना फोन केला आहे, बघू बरं ते येतात का नाही. तेव्हा खूप मोठा बैल आहे, त्याने पूर्ण अंग टाकून दिलं आहे. ते अंग टाकल्यामुळं तो बळ करत नाही, तर त्यांनी बळ केलं असतं तर पटक्यात वर आला असता, पण तो स्वतःहून काही हालचालच करत नव्हता मित्रांनो. खूप उंचावरून पडला आहे.
या
इकडं वरती मोठी बांधाची कटिंग आहे त्याच्यावरून.
या कमराचं सोडून टाक.
तर म्हटलं बघू खालून लाकडं टाकून काढण्याचा पण प्रयत्न केला, पण तो पण काही सक्सेस होत नव्हता.
या पाहिली बांध. त्या पाहिली बांध, त्या
असे हे मित्रांनो बैल खूप जपायला लागतात आणि बिचकू बैल होता हा ना, त्याच्यामुळे तो त्या कुत्र्याला घाबरून त्याने विहिरीत उडी मारली होती.
पाहिली बांध. नाही, याला या पायरी बांध.
पण ह्या दगडांची कठाडी असल्यामुळे त्याला वरती निघता येत नव्हतं, त्याच्यामुळे तो पोहून पोहून दमलाय, त्याच्यामुळे तो सुस्त पडलाय.
तसंच असं पाहिजे घे ना.
दोन तीन ठिकाणी त्याला नाडे लावलेत, वर ओढण्याचा प्रयत्न चालू, पण तो काही वर येतच नाही,
सेफ्टी वारी
कारण खूप वजनदार आहे, खूप मोठा बैल आहे. हे बघा
नामदेव बाबा
आम्ही चार पाच सहा जण तरी पण आम्हाला ते उचलत नाही. जोपर्यंत पाण्यात वस्तू असते ना मित्रांनो तोपर्यंत हलकू लागते, वरती आल्यावरती जड लागते. बघा वर खेचण्याचा खूप प्रयत्न करतोय पण ते वर काही येतच नाही.
ठीक आहे, या ढिला करून असं इकडे घे ना, बोटावर वरून सोड रे. चल ढिला कर रे. ये, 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 ये इकडे.
हा गावरात आहे वर बैल आहे ना.
हा, एवढं काढून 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 घे डायरेक्ट. परत काढून दोन्ही पाय बांधून टाकू तसंच. कर इकडे पुढे.
हा हा बस बस हा बस.
लय लांब गेला इथं म्हणजे गेला. त्या पाय निसटून जाईल ना.
एवढा वर आला, एखाद्या बैलानं उडी मारली अशी बैल जरी घाल भांडी. अरे असे उड्या मारले पाटलांचा.
धर पाच लाख.
उई उई बापरे, एवढे आले ते.
नाही नाही
वासा काढून इकडे वरी.
अरे या.
हे चार
कमी कर, कमी कर, कमी कर.
एवढी उचलता येईल इकडे.
बस.
वर वाढता येईल.
बस बस, थांब ना, मी करतो ना. बस ना.
थोडा पुढं वर आला ना तर इकडे लोटून देऊ आपण.
खाली कर ना.
इकडे वावरामध्ये.
बस बस. मामा मांड.
पाय हा पाय धर ना, वडा धर. धरा, हा पाय धर, खालचा खालचा खालचा. हा पाय, हा हा पाय धरा, धरा धरा. हाय तो तू हाय धर ना, हा पाय धर ना, धरा वडा.
नाही, इकडचं नाही आलं, तिकडचं सोड.
डोका डोका उचलला इकडे, डोका उचलून आला पाहिजे इकडे.
सोडतं पाहिजे ना वरून.
हा, त्या सोडून द्या. हे हे धरा, हे पाय.
ते सोडून धरते सोड.
हा, तिकडे एकच जण रे तिकडे. हे हा धर तू, तो सोड. काचा पाय धर.
पाण्यातच तर
द- हा पाय धरा, हे ना अजून एक धर. तू धर, हा धर, हा पाय धर. हा धर.
बाबा, पाठी बघा. हाणू त्याला.
आई नारा टाकला हा टाकून द्या मांडतो.
तुला सांगतोय, ठीक आहे.
मग कवापासून आला तो मुक्यात नको.
हे फटाफट नको फोडू. बैल आहे इथं, बैल डचकल. तू ये, तू ये, ये तू.
डोक्याला लावा. डोक्याला लावा.
हे प- दोन पाया खाली लाव का काय वासा डायरेक्ट वर करू.
ये ना, ये ना.
एवढा निघा बैल पार इकडे येतोय का इकडे?
तर मग बऱ्याच प्रयत्नानंतर विहिरीची कठाडी धसून बैल वर काढण्याचा प्रयत्न केला.
लागल लागल. तिकडून लात मारतो.
या भाऊ अजून दोन चार झापणवरची लोक बोलवली, त्याच्यामुळं
हा, वरला पाय धर, त्याच्या लावली मार.
वरती खेचण्यासाठी जरा मदत झाली.
इकडं इकडं वडी.
आणि आता थोडंफार बैल वर काढायचा प्रयत्न चालू आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो हा आजचा बैलाचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, खूप
कार्तिक पन्नासच्या पन्नास फटाके, शंभरचे शंभर फटाके टाकले तयार तुली.
मेहनत लागते काढायला बघा. जर पाणी विहिरीचं अजून खाली असतं ना तर आपल्याला खूपच मेहनत लागली असती, म्हणजे खूप अजून भरपूर पोरं बोलावं लागले असते.
केवढे फटाके टाकले केवढे केवढे फटाके टाकले कार्तिक अजून खाली.
बैलांना पोहता येतं पण विहीर खोल असल्यामुळं
हा.
हा, कमी असता तो लय वैताग आलता वर वाढायचा, कारण पर गावातून बोलायला लागली असती.
त्यांचा दम निघून जातोय. अशा पद्धतीने बैल वर काढून आणलेला आहे बघा. एवढा मोठा बैल होता मित्रांनो, पूर्ण वरून काढलाय तरी तिथून पाण्यातून उचलून वरती ठेवला होता असा हा बैल मित्रांनो.
ते लगेच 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 नसतं दम गेला ना. जेसीबी आणायला लागला असता.
तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होता. बैल काढता काढता खूपच अंधार पडला घरी जायला आपल्याला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा.
चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.
भरपूर सारा.